नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या चौदा सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. अर्जुन प्रतिमा त्याची साडी आणून प्रियाला दिलेला असतो. प्रिया म्हणत असते, हे काय आहे? अगं ही तुझ्या आईची साडी आहे. मग इकडे सायली बघून पाहत असते की हे काय करत आहे, तिला प्रतिमा आत्याची साडी का आणून देत आहेत? प्रिया म्हणते की हे काय साडी आणून दिलंस? अगं ही तुझ्या आईची साडी. हो, ती मनातल्या मनात म्हणते, हा ह्याला कळू द्यायचं नाही आहे ना, मग आता आपल्याला इमोशनल ड्रामा करावा लागणार. म्हणून प्रिया इमोशनल ड्रामा करू लागते. म्हणते की अय्या ही माझ्या आईची साडी आहे, दे रे, किती मायेनं मी स्वीकारेन, तुला माहिती आहे का, माझ्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे, यात माझ्या आईची माया आहे, प्रेम आहे, काळजी आहे. अगदी ही साडी मी माझ्या पूर्ण कुरवाळून घेईन मी ह्या साडीला, जसं आई मला मिठी मारते ना तसं ह्या साडीला मिठी मारून झोपेन मी. मग इकडे अस्मिता म्हणते, म्हणत बघत असते की वा किती क्यूट आहे, किती गोड आहे ही तन्वी असं म्हणत असते. ती म्हणते की मी पाहतच बसले तर मला खूप रडू येईल ह्या साडीकडे, आईची खूप काळजी आहे ना, मग आईचे प्रेम आहे ह्या साडीमध्ये, आईची साडी म्हणजे कोणाला आवडणार नाही सांग बघू, मला तर खूप आवडलं हा अर्जुन, thank you माझ्या आईची साडी दिल्याबद्दल. ही साडी ना मी आता घेऊन बसेन, नाही तर मला खूप रडू येईल, आता मला आवरणार नाही, इतकं इमोशनल होईन की मी मला खूप वाईट वाटेल, ही आईची साडी आहे, बरं ठीक आहे मी निघते आता, म्हणून ती रूममध्ये निघत असते. मग सायली म्हणत असते ह्यांचं काय चाललं आहे हे? मग अस्मिता देखील तिच्या पाठीमागे जाते, मी पण येते हां. मग अर्जुन म्हणतो ही तर साडी घेतली, मला तर वाटलं होतं ही साडी घेणार नाही, प्लॅन फसला असं अर्जुन म्हणून निघून जातो. मग सायलीचं प्लॅन फसला म्हणजे ह्यांच्या डोक्यात काय आहे नेमकं, हे असं का म्हणून गेले असं सायली विचारात पडलेली असते. इकडे महिपत आणि नागराज बोलत असतात की नागरा महिपतने कुणाशी तरी कॉल केलेला असतो, म्हणत असतो शेठ तुमच्यामुळेच काहीतरी चांगलं होणार आहे, बघा ना थोडं लक्ष दिलं तर चांगलं होईल असं फोनमध्ये बोलत असतो. नागराज म्हणतो ह्या प्रियाला ना आता किल्लेदारांच्या घरात ठेवलं का नाही आणि ती खूप काहीतरी करेल, सुभेदारांच्या ठे घरात ठेवलं तर ती गोंधळ करेल, नको ते संकट आपल्यावर ओढून आणेल. मग इकडे ना महिपत म्हणतो की अहो तुम्हाला सुभेदारांच्या घरातले मोदक खाऊन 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 अपचन झालं आहे का, धरा धरा माझ्याकडे अपचनावर औषध आहे. नागराज रागाला आलेला असतो. नागराज म्हणतो अपचन तर झालेलंच आहे, आता ह्या प्रियाचं काय करू हे सुचत नाही आहे, ह्या बाईला जरासुद्धा डोकं नाही आहे, डोक्यावर मिऱ्या वाटत आहे ही मुलगी, काय जाणे आता सगळ्यांना कळालं तर ही खोटी तन्वी आहे, आता काय करायचं, मग काय करायचं रे महिपत, आपण मेलोच, कोणाला तरी जरा जरी डाऊट आला तर आपण गेलो असं नागराज म्हणत असतो. महिपत म्हणतो ठीक आहे हँडल करू आपण सगळं, टेन्शन घेऊ नका नागराज तुम्ही.
मग इकडे अर्जुन सायलीला सांगत असतो की सायली विचारत असते, काय हो सर, काय चाललं आहे तुमच्या डोक्यात, काय प्लॅन आहे जरा सांगा बघू, काय चाललं आहे तुमचं, नको ते उचापत्या करत बसलाय तुम्ही, त्या प्रियावर असं का डाऊट घेतला तुम्ही, प्रतिमा आत्याची साडी का दिलात तिला? मग अर्जुन म्हणतो, अहो प्रतिमा आत्याची साडी मी तिला दिलं कारण ती तिच्या आईची साडी आहे, मला वाटतच नाही आहे की ती प्रिया प्रतिमा आत्याची मुलगी आहे. हे बघा ना, आईची साडी म्हणजे किती माया असते, आईच्या साडीत किती मोह असतो, किती काळजी असते, किती ते प्रेम. मला तर असं वाटतं माझ्या आईची साडी मी जेव्हा तिचे हात धरतो ना, पुसतो ना, मला तेव्हा वाटतं आईच्या मांडीवर झोपावं. माझ्या आईची काळजी म्हणजे इतकी आहे ना, मला खूप प्रेम वाटतं, एक वेगळीच फिलिंग असते हो ती आईच्या साडीमध्ये, ते तिला कळणार नाही आहे पण असं सायलीला सांगत असतो. पण तिने ती साडी घेतली ना, मग हेच तर प्लॅन फसला. केला होता मी खूप मोठा प्लॅन, पण तो फसला. तिने घेतला, ती खोटं खोटं वागण्यासाठी ती साडी घेतली. सायली म्हणते घेतली आहे ना, मग ती तिला त्या फिलिंग्स आल्यासुद्धा ती की खूप इमोशनल झाली होती हो सर, तुम्ही बघितलं नाही का, तिला को खूप इमोशनल वाटत होतं. ती साडी घेतली, म्हणली की मी आता हे साडीला जास्त वेळ धरतलं मी खूप रडेन असं म्हणली ना ती, मग तुम्ही का अजून तिच्यावर डाऊट घेत आहात? हे बंद करा बघूया आधी, ती प्रतिमा आत्याचीच मुलगी आहे, ह्यात काही शंकाच नाही, पुन्हा एकदा हा प्रश्न काढूच नका तुम्ही. मग अर्जुन म्हणतो तुम्ही किती क्यूट आहात. मग क्यूट आहात म्हणल्यावर अर्जुनने नकळत केलेलं असतं, सायली गाल धरते म्हणजे ना तुम्हाला सगळेजण क्यूटच वाटतात हो. बघा ना, ती तर प्रियासुद्धा तुम्हाला क्यूट वाटू लागलेली आहे, अख्खं जगच तुम्हाला क्यूट वाटते, तुम्हीच क्यूट आहात ना म्हणून तुम्हाला सगळे क्यूट वाटतात, मग चांगले वाटणारच तुम्हाला सगळे. ती चांगली नाही आहे, ती खोटं खोटं ड्रामा करत आहे, तुम्हाला आता दाखवतो चला ड्रामा, चला म्हणून सायलीला घेऊन जातो अस्मिताच्या रूममध्ये. ह्या दोघी इथं मोबाईल बघत बसलेल्या असतात, ती साडी घेऊन बसलेली असते, ती ड्रामाच करत असते खरोखर. मग अस्मिता त्याला हे बघ ना, हे शेड किती छान आहे गं त तन्वी, हो ना छान आहे. मग ही तन प्रिया म्हणते विचार कशाला करत बसले आहेस, घे ऑर्डर करून टाक. मग हे बघत असतात सायली आणि अर्जुन, बघा ती साडी घेऊनच बसली आहे ना असं सायली अर्जुनला सांगते. थांबा तर थांबा, तुम्ही पुढे बघा असं अर्जुन म्हणतो. मग अस्मिता म्हणते अगं केली ऑर्डर, ए दोन केले, एक तुझ्यासाठी आणि एक माझ्यासाठी. ओ अस्मिता तू किती गोड आहेस असं तन्वी म्हणते. तन्वी म्हणते तसं. मग अर्जुन आणि बघत असतात, बघा पुढे बघा त्यांचा ड्रामा तुम्ही, मग कळेल तुम्हाला असं अर्जुन सायलीला सांगतो. मग ही अस्मिता म्हणते बरं ठीक आहे, आपण आता झोपायला जाऊया, नाही तर डार्क सर्कल पडतील ना आपल्या चेहऱ्यावर, डोळ्याखाली, झोपूया, बरं बरं झोपूया. मग तन्वीला म्हणते तू झोप. मग अस्मिता म्हणते बरं तू पण झोप असं तन्वी अस्मिताला म्हणते. मग दोघी झोपीला जातात. मग तन्वी झोपायची वेळ झालेली असते ना, मग ती साडी फेकून देते. मग अर्जुन आणि सायली बघतात. मग साय सायली तर तोंडावर हात लावते. अस्मिता म्हणते, अगं काय केलंस तू, ती साडी अशी फेकून का दिलीस? मग त्यावर ही ड्रामा करत म्हणते, नाही गं फेकून नाही दिले, ती असं मी ठेवत होते उशीखाली, ती सरकून निसटून गेली, असं तन्वी सांगते अस्मिताला. बरं ठीक आहे म्हणून अस्मिता झोपायला जाते. नाही गं मी असं पांघरून घेणार आहे, माझ्या आईची साडी आहे ना, मी अशी कशी फेकू, म्हणून ती पांघरून घेते. मग इकडे सायली बघत असते. मग अस्मिता झोपले की नाही हे डोळे झाकून डो एक डोळा उघडून प्रिया बघत असते. मग ती झोपली की नाही ते साडी अंगावरून पायाने सरकवते. बास झाला ड्रामा, आता चल फेकून देते ही साडी असं म्हणते. मग सायलीला आश्चर्य बसलेला असतो, ही अशी कशी करू शकते, अशी कशी करू शकते ही प्रिया, साडी अशी कशी फेकली? बघितलंच तुम्ही, ती प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहे, ती खोटं खोटं ड्रामा करत आहे, तुम्हाला कळत नाही आहे मी सायली. मग सायली म्हणते, तुम्ही हे वकिलीगिरी बंद करा हो, असं कसं ठरवू शकता तुम्ही? पण ती फेकली आहे हे चुकीचं आहे, पण असं कसं ठरवू शकता? लॉय वकील अर्जुन सुभेदार, तुम्ही हे ठरवू शकत नाही, असं सायली वकिलांच्या स्टाईलने बोलते अर्जुनला. मग अर्जुन आश्चर्य होतो, सायली अशा कशा बोलत आहेत, एवढंसं पुरेसा पुरावा पुरेस कमी आहे अर्जुन, पण ह्या ह्या पुराव्यावर कोणी मान्य करणार नाही की प्रि प्रिया रविराज सरांची मुलगी नाही आहे आणि प्रतिमात्याची मुलगी नाही आहे, हे तर पूर्णपणे चुकीचं आहे, असं अर्जुनला गप्प बसवते. आणि इकडे सकाळी प्रियाने प्रतिमात्यासाठी नाश्ता आणि चहा घेऊन जात असते. मग सायली भेटते, काय करत आहेस? अगं तू आणि अस्मिता तर कॉफी पिताय ना, मग चहा कोणासाठी घेऊन चाले? अगं माझ्या आईसाठी घेऊन चाललेले. बरं ठीक आहे म्हणून सायलीला खूप आनंद होतो, घेऊन जा म्हणते. मग सायली म्हणते, अगं प्रिया हळू आ, जरा हळू आवाजात बोल, म्हणजे प्रतिमा आत्या खूप घाबरतात ना, त्यांच्याशी नीट बोल जरा. बरं ठीक आहे, तुझं लेक्चर संपलं असेल तर मी जाऊ का, नाहीतर चहा थंड द्यायचं होईल माझ्या आईला. मग सायली जा म्हणते. इथे प्रतिमा आत्याच्या खोलीत येते, आई आई म्हणून मी तुझ्यासाठी ना सकाळी पहाटे उठून चहा आणि नाश्ता केला आहे. प्रतिमा ते झाडाचं काहीतरी पान कापत असते. मग ती तिला वडत आणत असते, ती घाबरत असते, नाही नाही मी तुला हात धरणार नाही, तू तिथे बस आणि मी इथे बसते. बघ ना मी तुझ्यासाठी इतका छान चहा कॉफी चहा आणि नाश्ता केलेला आहे, खाऊन घे नाहीतर थंड होईल. अगं कसं आहे ना आई, तू मला मुलगी म्हणून नाकारली आहेस ना, मला खूप वाईट वाटलं आहे गं, खूप रडू आलं मला. ती सायली आहे ना माझ्याबद्दल तुझ्या डोक्यात जे काही भरवलं आहे ना ते सगळं खोटं आहे गं. मग इकडं प्रतिमा ते हे सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही या, ती तू चांगली आहेस असं सांगितलेलं आहे. मग हिला कळत नाही, तू चांगली आहेस, हां गं आई मी चांगलीच आहे असं ती तिला म्हणत असते. मग इथं अर्जुनने चैतन्याला सांगत असतो की अरे ती तन्वी आहे ना ती खो ख खोटी आहे आणि प्रिया ती खोटी प्रिया आहे. काय काय चाललं आहे अर्जुन तुझं? हे ना खूप मॅटर खूप सिरियस आहे आणि केससुद्धा खूप सिरियस आहे. जेव्हा रविराज सरांना कळेल ते तुला संबंध तोडतील, तुझ्याशी नातंच तोडतील. अरे म्हणूनच तर मी त्याला काही आता सांगत नाही आहे, पुढे सांगू. पण हे मात्र नक्की आहे की ती प्रिया खोटी आहे. ह्यावर माझी बायकोसुद्धा विश्वास ठेवेना झाले. म्हणते वकिली स्टाईलनं, तुम्ही गप्पा बसा, तुम्हाला काय कळते असं म्हणून मला गेली. मग चैतन्य त्यावर हसत असतो, असो तुमचं काय ते, पण हे मात्र चुकीचं आहे, तू कसं ठरवू शकत नाहीस. मग अर्जुन म्हणतो मी पुराव्याने सगळं सिद्ध करून दाखवतो. मग हे ड्रामा चालूच ठेवलेली असते. इकडं प्रतिमा त्याला सांगत, आई मला किती काळजी आहे माहिती आहे, लहानपणापासून ती तू लहानपणी माझी किती काळजी करायची, माझ्यावर किती प्रेम करायची, अगदी फुलासारखी जपलेली आहेस गं, पण आता का तू अशी करत आहेस? मी म्हणलं तर तुला जीव की प्राण होते. मग असं म्हणून अस्मिता बरं नाश्ता करून घे हा मी येते, पण हे विसरायचं नाही आहे, मीच तुझी मुलगी आहे. आता येणाऱ्या भागात अर्जुनने सुमनकडे गेलेला असतो तिच्याकडून सत्य जाणून घेण्यासाठी. त्याला हे पाहिजेलं असतं की तुम्ही तन्वी म्हणून कसे काही स्वीकार केला. अरे सोपा आहे, तन्वीच्या पायावर ना तुळशीपत्राचं शिक्का आहे, तीच तर आमची खरी तन्वी आहे. म्हणून अर्जुनला हे डाऊट येतो. मग अर्जुन ते सत्य हुडकायला गेलेला असतो. ते तुळशीपत्र पा सायलीच्या पायावर दिसतं. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, अर्जुन शोधेल का?